स्टार्ट. आपलं नाव काय?
अण्णा मापारी राळेगण शिंदे.
तुमचं या सरकारबद्दल मत काय?
अहो, सरकार अतिशय चांगले आहे, शेतकऱ्याचं सरकार आहे.
बुवा, सरकारने काय करायला पाहिजे अजून?
अहो, जनतेसाठी सरकार आजबात आहे. आता विरोध्यांचं म्हणणं कसं आहे, चांगलं काम केलं तर त्याला मार्क देणार नाही विरोधी.
मग आता इथून पुढं तुम्ही कोणाला मतदान करणार?
मतदान आम्ही ठरवू कोणाला द्यायचे, सरकार कोणतं चांगलं आहे त्याला देऊ आम्ही.
आता तुम्हाला पंतप्रधान पीक विमा आलेला आहे, परत माझी लाडकी बहीण आली, मग घरच्यांना कोणाला मतदान करायला सांगणार?
सांगू ना आम्ही कोणाला करायची, जे आपल्याला सरकार जपतंय त्यालाच मतदान करायचं आपल्याला.
अजून पुढं?
सरकार अतिशय चांगले आहे, सरकार कामं करते, विकास करते. विकासाला विरोधी नाव ठेवत्यात, एखाद्या कामाला तरी विरोधांनी म्हणायला पाहिजे सरकार अतिशय चांगले आहे. एकनाथ शिंदे, फडणवीस ही माणसं कष्टाळू आहेत आणि शेतकऱ्यांच्या हिताची काम करणारी आहेत.